नमस्कार नंदिनीताई. आम्हाला उमगलेल्या महिला युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आई वडिलांनी, नातेवाईकांनी टाकलेल्या लोकांना, बेघरांना स्वतःचं घर देऊन त्यांना आत्मसात करणं, त्यांना आई वडिलांचं, भाऊ बहिणींचं प्रेम देणं, हे काम शिंदे दाम्पत्य गेल्या काही वर्षापासून यवतमाळमध्ये करत आहे. फाउंडेशन मार्फत करत आहे. त्या फाउंडेशनचं नाव आहे नंदादीप फाउंडेशन. नंदादीप नाव कोणी सुचवलं?
नंददीप नाव म्हणजे आम्ही खूप विचार केला.
हा
नंद आधी काम करायचो ना आम्ही, मग आम्हाला कोणी म्हटलं तुमच्या याला नाव नाही, तुम्ही जे काम करता तर तुमच्या याला कामाला नाव नाही, नावाशिवाय तुमचं कोणी कोणी ओळखणार नाही तुम्हाला.
हा हा हा
मग आता नाव काय ठेवायचं? खूप मला एक वर्षभर नाव ठेवायचं, एक वर्षभर. मग एक जण आले असेच त्यांचे मित्र, त्यांनी आम्हाला हे नाव सुचवलं नंददीप. नंदिनी आणि संदीप मधला नंददीप त्यांनी काढलं.
नंदिनी ताई ह्या संदीप भाऊच्या अर्धांगिनी, त्यांच्या प्रत्येक कार्यात बरोबरीने मदत करतात. ज्यावेळेस तुम्ही अर्धांगिनी झाला त्यावेळेस संदीप भाऊंकडे बघून तुम्हाला काय वाटलं?
त्यावेळेस तर माझा असा विचारच नव्हता मनात, म्हणजे आपलं असं हे हा म्हणजे मनोरुग्णांचं करीतील बा असं काही माझ्या मनात म्हणजे विषय नव्हता, असं काही नव्हतं. आधी फक्त माझं स्वतःच म्हणजे शहरात राहणं, मी खेड्यातली आहे, माझं माहेर दिग्रस तालुक्यातील धानोरा गाव.
हा हा
तर तेव्हा तर फक्त शहरात राहणं, आपल्या वडिलांना लग्न शहरात करून दिलं, आपलं आपलं सुखी सुखी संसार जगेल असा माझा उद्देश आधीच, म्हणजे असं तर काही नव्हतं.
अच्छा. ज्यावेळेस माहिती झाली की संदीप भाऊ मनोरुग्णांसाठी काम, म्हणजे लग्नानंतर किती वर्षांनी हे काम
लग्नानंतर तरी चार पाच वर्ष.
सुरू झालं?
हो.
सुरुवातीचे अनुभव कसे आले?
सुरुवातीचे अनुभव तर खूप, म्हणजे लॉकडाऊन, सुरुवातीचा काळ म्हटलं तर लॉकडाऊन, तेव्हा कोणीच नव्हतं, म्हणजे रस्त्यानं कोणी दिसायचंच नाही ना.
हा नाही.
तेव्हा स्वतः मग मी स्वतः स्वयंपाक करायची, लोकांना डबे तयार करायचे आणि जर कोणी वाटायला नसलं तर स्वतः यांच्यासोबत वाटायला पण जायची रात्री, असं पण किती उशीर.
हो. जेव्हा पहिला मनोरुग्ण आला नंदादीप, त्यावेळेस तो कोण होता आणि कसं म्हणजे त्याला काय मदत करायची, कसं सुचलं हे सगळं?
जेव्हा पहिला मनोरुग्ण आम्ही गेलो होतो नमामकडे दर्शनाला, माऊलीच्या दर्शनाला नवरात्रात गेलो होतो.
अच्छा. हा
एक रस्त्यानं माणूस रस्त्यानं येताना ऊनच होती, नवरात्रात ऊन असते.
हा. हा.
एक माणूस नुसत्या रोडवर बसून पाया पडायचा, नुसताच पाया पडायचा, रोडच्या पाया पडायचा, अंगावर कपडे मळलेले, प्रत्येक म्हणजे माणसाचे नाही, रोडच्याच पाया पडायचा त्याच्या.
हं.
आणि भूक, त्याला भूक लागली होती, तो जेवण मागायला तो मग आहे आता आपल्याजवळ आहे ते.
अच्छा.
तेव्हापासून मग आम्ही गाडी उभी केली. आमच्यासोबत ऊस होते, त्याला ऊसाचा तुकडा दिला, ऊस खाल्ला त्यांनी आणि पुन्हा पाया पडायचा.
हा हा. हा हा.
मग म्हणजे तू जेवला का नाही?
हा.
जेवण नाही, जेवण नाही पाहिजे, फक्त पाया पडू त्याचा.
हं.
एक हे घरचे कंटाळून सोलापूरचा आहे तो, आईने त्याला माहूरच्या गडावर आणून वाहिलं होतं, तर माहूरून तो निघाला, आम्हाला एकविरा देवीचा सापडला रस्त्यावर, तिथून तो पायदळ आला उन्हात.
हा. अरे बापरे, इतकं पायी पायी आला. हा.
मग आम्ही त्याला आमच्यासोबत गाडीत आणलं.
हं.
सुरुवातीला पहिला म्हणून आहे तयार, त्याला सवय होती, नुसतंच पाया लागायचं.
हा हो, पायी. अशी किती जमा केली
असे खूप झाले, आता एकशे सत्तर झाले, एकशे साठ साठच्या वर.
इतक्या लोकांच्या आई बाबा?
हो.
असा एखादा अनुभव, माणुसकी हरवलेल्या या लोकांना माणुसकीत कसं आणायचं?
एक आहे ना, एक मतिमंद मुलगा आहे, त्याला काहीच समजत नाही, काही खायचं समजत नाही, प्यायचं समजत नाही, कपडे घालायचं समजत नाही, सारखा नाकातून वाहत राहते नाकाचं.
हा. हा.
आहे तसे खूप आहे, म्हणजे एक तर खूपच आहे. दीपक नावाचा मुलगा, ज्यानं त्याला आणून सोडलं, आपल्या इथं नांदेड नांदेड जिल्ह्यातला आहे तो, ज्याने आणून सोडलं त्याला नाव पण नाही, तर ज्या माणसाने त्याला आणून सोडलं त्याच नाव त्याला दिलेलं.
हा. अरे वा. कशी मदत मिळते समाजात?
समाजाकडून तर खूप चांगली मदत आहे, खूप चांगली.
पुढच्या कल्पना, संकल्प?
पुढच्या कल्पना, पुन्हा रस्ता कोणी घरातले मनोरुग्ण बाहेर येऊ नये.
हा.
प्रत्येक घरात मनोरुग्ण असं आहे, पण ते रस्त्यावर येऊ नये हीच इच्छा आणि तीच कल्पना.
हा.
आणि याच्या म्हणजे आपल्याला तरी आता हे एवढे तरी आहे, हे घरी जा, हे घरी जा आणि पुन्हा रस्त्यावर येऊ नये अशी इच्छा.
हा. किती लोकांना घरपोच पोहोचवलं?
आता आतापर्यंत गेले तीनशे चौवेचाळीस
तीनशे चौवेचाळीस लोक घरपोच.
घरपोच घरी.
मुलां मुलं किती म्हणजे केवढी आहेत?
मुलंच कोणाकोणाचे खूप मोठे मोठे आहे, म्हणजे असं हे नाही कोणाचं लग्नच झालेलं नाही आहे, कोणाचं झाले तर त्याच्या आई वडिलांना आई वडिलांना पण पाहायला राहता की त्यांना म्हणजे धक्का बसते काय झालं, असे खूप अनुभव.
तुमची किती मुलं आहेत?
मला एक मुलगी.
या सर्वांसोबत ती सहजतेने वागते?
हो, सहज.
भीती नाही वाटत एखाद्या?
नाही, भीती नाही.
हे काम करताना कधीतरी असं वाटलं की नाही आता थांबायचं किंवा कुठल्या मार्गाला जायचं किंवा कुठले आपण यांच्यासाठी काय सोय पोहोचवू शकतो, असं कुठले विचार?
कधी अडचण जायची सुरुवातीला जेव्हा आम्ही चालू केलं होतं ना, डब्बे तर वाटायचो, पण जेव्हा आपण सुरुवातीला चालू केलं धन्य नाही कधी तेल नसायचं.
हा. हा.
तर तेव्हा आम्ही असा विचार केला, आता आपण थांबू, आता याच्या पुढं आपल्याच्यानं होत नाही. आपल्या घरात तेवढं आपण खाऊ घातलं, मग आता हे थांबवायचं. कधी कोणाच्या घरून एकदा तर अशी वेळ आली तेल नसायचं, शेजारच्या घरून ग्लासभर तेल आणलं मी उष्ण, तेवढ्या तेलात भाजी केली. एका एका ग्लासात पोळ्या आणि भाजी, ते ग्लासभर तेलात. मग आता ठरलं, आता थांबून द्यायचं. पुन्हा गहू तांदूळ गहू संपायचे. मग आता गहू संपल्यावर गहू कसं, आधी कंट्रोलातले गहू आणि तांदूळ मिळून भेटाय मिळत मिळत दोन्ही.
मिळून जायचं. हा.
मग कंट्रोलचे गहू आणि तांदूळ दोन्ही मिसळ करून त्याच्या पोळ्या केल्या काही दिवस. सुरुवात म्हणजे नाही नसल्यावर संपत आल्यावर सगळं काही दिवस.
हा, पोट भरायचं. हा.
पण अचानक असा चमत्कारच म्हणा, कोणी कोणी द्यायचं. मग जसं जसं लोकांना माहीत झालं तसे लोकांनी देणगी देत गेली.
हा. आणि आता
म्हणजे बंद पडायची वेळ आली नाही.
बदलत नाही, कधी पडू पण नाही सगळ्या समाजाचा आमचा.
कधी हो, असं आम्ही विचार केला खूप वेळा, आता हे नाही ते नाही, आता कसं करायचं.
हा,
पण बंद पडायची वेळ आली नाही, देवालाच समजा काळजी, तो बरोबर कोण्या ना कोण्या रूपात येतो.
नक्कीच तुमच्याकडनं देव हे करेल. यांच्यासाठी तुम्ही अशी वेगवेगळे उपक्रम चालवता, जसं आता तुमच्या गॅदरिंग सारखा आपण एक, हा, यांना कसं हँडल करता, म्हणजे या मनोरुग्णांकडनं असे काहीतरी करून घेणं हे कसं शक्य होतं?
हो, आता यांना प्रेमाने घ्या पहिली गोष्ट, आपल्याला जोराने बोलता येत नाही.
हा.
यांना शांत ताई बाई असं म्हणूनच यांच्याकडून करून घ्या. यांच्यावर म्हणजे आपल्या त्याच्यापेक्षा वर जर आपण बोललो तर तो आपल्यावर धावतो, चिडचिड करतो.
लहान नाहीये, मोठी आहे ताई आपल्यापेक्षा.
लहान आहे, मोठे असले म्हणजे आपल्यापेक्षा खूप वयोवृद्ध असल्यासारखे आहे, म्हणजे आहे काही काही कमी वयाचे, पण त्यांना त्यांच्याच मनाने घ्या, तुम्हीच मोठे अशा याच्याशी द्यायचं.
मदतीचे वेगवेगळे हे करतात. हे सतत सुरू आहे. कुठल्या म्हणजे अशी एखादा आहे की त्याकडनं आम्हाला सतत पाठपुरावा चालू आहे मदतीचा. जसं मी आता आले तर नागपूरची भड फॅमिली आली होती, त्यांनी तुम्हाला हे दिलं, असं आणखी कुठला असं ठोस कुठून सुरू
हो, यवतमाळकरांची सर्वांची साथ, सर्व सगळं यवतमाळकरांची साथ आहे, डॉक्टर लोकांची सर्वांचीच, सर्वांची साथ.
सगळ्यांचे
कोणत्याच गोष्टीची आता तरी कमी नाही पडत, सगळंच बरोबर. म्हणजे कोणच नाही नाही म्हटलं आजपर्यंत आपल्या कामाला आलेला व्यक्ती कधीच असा म्हणजे पुन्हा येतोच.
एक
एकदा जर व्यक्ती तिथून जाईल तर पुन्हा येतो.
हा, आताच मी डॉक्टर करोडकर ताईंना पण बघितलं की त्या त्यांची शाळा
मॅडमची खूप छान आहे. हा, डॉक्टर लोकांची तर खूप, म्हणजे एका फोनवर डॉक्टर लोक येतात, कोणताही पेशंट कसाही असो.
एक जेव्हा नवीन, आता मी काही व्हिडिओज बघितले नंदादीपचे की खूप अशी केस वाढलेली असतात किंवा कोणाची <coughs> कपडे असे हे असतात, म्हणजे दहा दहा वर्ष काही पाच पाच वर्ष आंघोळ न केलेली, केस न कापलेले, यांना जेव्हा तुम्ही हँडल पहिल्यांदा हे करताय, आक्रमक होत असते किंवा जे मी बघितलंय अगदी म्हणजे, तर आईच्या मायने यांना सांभाळताना, यांना माणुसकीत आणताना काय म्हणजे किती हे करावं लागतं?
हो, ते त्यांना जेव्हा आपण पेशंट आणतो ना, तो तर म्हणजे त्यांना आपण त्याला माहित नसते हा आपला शत्रू की मित्र असे समजतात ते आपल्याला. जेव्हा त्याला आपण आणतो, आंघोळ करतो, त्याचे कपडे स्वच्छ व्यवस्थित कपडे घालून देतो, जेवण देतो आणि आपल्या उपचार होतात त्यांच्या मित्रांनुसार उपचार करतात, तेव्हा त्याला समजते नाही हा आपला मित्र आहे.
हा.
आधी सुरुवातीला तो वार करायला पाहतो आपल्याला, सुरुवातीला आणि आणते तेव्हा तर त्याला हळूहळू माहित होते, मग तोच आपल्या पाया पडतो.
प्रेक्षक हो, एक आंगवणी सांगायची म्हणजे एक आत्ता सध्या साडेचार वाजले आणि या दाम्पत्यांच्या अजूनही पोटात काहीही नाही. साडेचार वाजलेली आहे. आत्ता भाऊंना मी पण म्हटलं की भाऊ तुम्ही पण दोन मिनिटं बसा, तर ते म्हणे मला थोडंसं फ्रेश होऊ द्या. आम्ही दोघांनी अजूनही काही खाल्ले नाही, पूर्ण वेळ यांचा. सकाळ उठला की आपल्याला पहिले पोटापाण्याचा प्रश्न, पहिले काय पोटात जाते, काय आपण घालतो. इथे स्वतःच अस्तित्व संपवून अक्षरशः दुसऱ्यांचं अस्तित्व त्यांना देण्यासाठी हे दाम्पत्य काम करतं. या दाम्पत्यासाठी सर्वतोपरी समाज तर मदत करतच आहे, पण माझ्या थ्रू जर तुमच्यापर्यंत हा मेसेज जात असेल तर मला पण खूप छान वाटेल की तुम्ही सुद्धा या नंदादीप फाउंडेशनसाठी थोडी ना थोडी तुमच्या परीने नक्कीच मदत करा, हे आव्हान करते मी. एक मी काही रुग्ण तुम्हाला सुद्धा दाखवले, काही तुम्ही युट्यूब मधनं सुद्धा बघू शकता की कशा कंडिशन मध्ये ही लोक काम करत आहेत. काही रुग्ण यांच्यापेक्षा कितीतरी मोठे आहेत, पण त्यांना मुलाचं प्रेम देऊन, कधी आईचं प्रेम देऊन, कधी वडिलांचं प्रेम देऊन ही घडवत आहेत, त्यांना माणुसकीत आणत आहेत. खरंच सोपं नाहीये.
तर आमचा उद्देश हा आहे त्या लोकांच्या हाताला काम द्यायचं. सगळे चांगले झालेले जे घरी जाऊ शकत नाही त्यांच्याकडून आम्ही काम करणार जास्तीत जास्त. स्वयंपाकाला तेच, कपडे भांडे करतील, सगळे कामं, गेट सांभाळणं त्यांच्याच स्वतः करते जास्तीत जास्त, पण याच्यातच चांगलं आहे.
अस्तित्व अस्तित्व
त्यांच्या डोक्यात म्हणजे माइंड फ्रेश राहते,
त्यांच्याच त्यांना करून
त्यांच्याच कडून त्यांचे कामं करून घ्या.
सगळे. फाउंडेशनच्या एक ताई आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांचं मनोगत ऐकून घेणार आहोत. तुमचं नाव काय आहे?
माझं ना मी माझी बोलतो बाबा साठी मला काही माझं येत नाही.
जसं जसं तसं बोलतो.
बरं बरं, जसं सांगता येईल तसं सांगा, जसं हे होईल तसं.
बबिता शंकर रेड्डी.
अच्छा, कुठलं आहेत?
आम्ही तलाव
अच्छा, इथे कशा आला?
आणि ते तब्येतीच्या ना तब्येत नव्हती ना, एक दीड वर्ष झाले आहे तब्येत नव्हती माझी बरोबर.
हा हा, एक मिनिट. संदीप भाऊनी आणलं तुम्हाला.
हम्म.
संदीप भाऊ.
करमते इथे?
हो, करमते ना आता एक दीड वर्ष होते करमते. करमत का नाही? घरी कामं करून खा लागते, कष्ट करून.
हां.
कुठे गेलं तर काम तर करावंच लागते ना आपल्या पोटासाठी, आहे का नाही?
हां. हां. हां.
आता तब्येत बिब्येत चांगली आहे माई, इथं आहे तर एक दीड वर्ष होत आहे.
हां.
कामं तर करणेच आहे, कुठं आपल्या घरी राहिलं तरी करणेच आहे, कुठेही राहिलं तर काम करून खाणेच आहे.
हां.
हो.
कधी वाटते घरी जायचं की इथंच राहायचं?
काय कुठं घरी घरी गेलं तरी तेच आहे आणि आता घरी आम्हाला काही जाऊ नाही वाटत आता.
हं. इथेच करमते, हेच घर.
असं वाटते का इथंच आमचं सर्वच आहे.
हेच घर आपलं.
माय बाप बहीण भाऊ सारा परिवार इथंच आहे असं आम्हाला वाटते.
हां.
आम्हाला काय आता घरची आठवण येत नाही आणि काही नाही.
हां.
आता एक दीड वर्ष होत आहे इथं आहे, कामं करतो, खातो पितो, सर्व लोक इथंच दिसते म्हणजे सारा परिवार आपला इथंच आहे असं वाटते.
नंदिनी ताई कशा आहे?
नंदिनी ताई चांगलं आहे. त्याला एवढं मोठं राष्ट्र सांभाळायला लागते, संदीप भाऊला एवढं मोठं राष्ट्र सांभाळायला लागते. एवढे एकशे साठ लोक आहे इथं.
हं.
मग एवढ्या एकशे साठ लोकांचं ते लोक करून राहिले तर मग आपण काय म्हणा, मायबापच समजावलं त्याला, आहे की नाही?
हं.
नाही का? मग एवढ्या लोकांचे मायबाप आहे ते.
बरं.
आ आता किती किती लोक इथे येते, संदीप भाऊचं पाहते, कौतुक करते, नंदिनी ताईचं पाहते, कौतुक करते, सारे लोक इकडून तिकडून येते तर. हा खूप काही लोक पाहत आहे ना त्यांले. काही लोक बा किती किती करून राहिले, काय करत आहे, हा कसे करत आहे, ते सारे लोक पाहते ना इथे येते तर.
हं. हं.
मग खूप काय करून राहिले संदीप भाऊ नंदिनी ताई.
खुश आहे तुम्ही सगळे इथे?
हो, सगळेच खुश आहे. खाणं पिणं, कपडा लत्ता, दवाखाना, डॉक्टर लोक इथेच येते, त्याची व्यवस्था आहे. कोणाची तब्येत नाही राहिली तर संदीप भाऊ इथे डॉक्टर लोक येते.
हं.
आणि जर तिकडे दवाखान्यात न्यायचं काम पडलं तर आम्हाला दवाखान्यात नेते त्या पेशंट लोकायले, जास्त कमी जास्त तब्येत राहिली तर. असं आहे त्याचे खूप सेवा करत आहे ते लोक आणि अशीच सेवा करावं.
हं.
ताई, बाई, मावशी हेच आमचे नाते.
सगळे यांच्यासोबत, ताई, मावश्या सगळ्या इथेच.
हो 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 हेच आमचा परिवारच समजा.
हो. नंदादीप फाउंडेशनसाठी जे तुम्ही आता करत आहे, सोशलची मदत येत आहे. बबिता ताई पण सांगितलं की अनेक माणूस माणसापर्यंत जातो, त्याच्या नातेवाईकापर्यंत जातो. कसा आहे अभिप्राय काय असतो? जातो तो सहजासहजी की नाही, त्याला इथेच राहायचं आहे?
आहेत, तसे पण आहेत ज्यांना जाण्याची इच्छाच नाही घरी, इथेच राहत.
इथेच. जसं मी बबिता ताईला म्हटलं की जाणार का घरी, तर नाही म्हणतात.
एक तर एका माणसाची आई आमच्या तर आठ दिवस राहिल्या, ते आठ दिवस राहून तो मुलं सोबत नाही.
गेला नाही.
मी जात नाही.
इथंच सेवा करतात. आणि काही काही घरी जायसाठी म्हणजे घरचे घ्यायला तयार नसले तर त्यांना जावं वाटते. ज्यांना घरचे घ्यायला तयार ते जायला तसे आहेत.
आवाज घेण्यापेक्षा बोलताना ते राहू दे.
आपल्याकडं असेही मनोरुग्ण आहेत ज्यांच्या म्हणजे प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, तरी तो व्यक्ती रस्त्यावर घरच्यांनी कंटाळून रस्त्यावर सोडतो. खूप आहे. आणि पुन्हा असे आहे ज्याच्या ज्याला घरचे न्यायला तयार आहे ते जायला तयार आहे. जो स्वतः पूर्ण जायला तयार आहे त्याला घरचे न्यायला.
येऊन तुम्हाला किती वर्ष झाली?
या जागेतून आम्हाला दोन वर्ष झाले.
अच्छा.
आताच आमचा वर्धापन दिन झाला दुसरा चौदा तारखेला.
हां. कसा होता अनुभव?
खूप छान होता. यांचे डान्स घेतले, कोणी गाणे म्हणले, कोणी भाषण दिले.
हां. अच्छा.
यांचाच म्हणजे एन्जॉय म्हणून काहीतरी यांच्याचसाठी वर्धापन दिन.
यांच्यासाठी हे केलं. या मनोरुग्णांना कुठेतरी गुंतवून ठेवावं लागते आपल्याला. तर यांच्याकरता असं गुंतवून ठेवण्यासाठी किंवा यांना हे करण्यासाठी असे काही स्पेशल उपक्रम चालवता का?
हो, वाती करणे, कापसाच्या वाती करणे, पिशव्या तयार करणे.
कुठले उपक्रम? हां. अच्छा.
एक लेडीज येते, एक ताई येते, मुंदेकर ताई म्हणून आहे, बेतकर ताई म्हणून त्या यांना पिशव्या बनवून शिवून तयार करणे ते शिकवतात.
हां, हां. अच्छा. हां.
ड्रेस शिवणे, या अशाच कोणी आणून दिलेले कपडे असतात ना साड्या, त्या साड्यांचे ड्रेस शिवणे, वाती करणे, रांगोळीचे बंडल तयार करणे, पायपुसणे विणणे, ह्या यांचं काम असतं.
अच्छा. हां, हां. अच्छा. हां, हां. अच्छा. मग अ, याला बाजारपेठ देता की तुम्हीच तुमच्यापुरतं?
आम्ही किंमत अशी म्हणून नाही, असं तुमच्या इच्छेने, तुमच्या इच्छेने किंमत आमची असते.
अच्छा. अच्छा.
आल्या हो ठेवतो आम्ही.
पण तुम्ही ते अ, ठेवता म्हणजे अ, विक्री करता
हो, विक्री करतो यांच्या हाताला काम म्हणून.
अच्छा, यांच्या हाताला काम म्हणून. या व्यतिरिक्त आणखी काही उपक्रम चालवता?
आणखी आमचे आहे ना रस्त्यावर म्हणजे अनोळखी डेड बॉडी असली त्यांच्यावर अंतिम संस्कार करणे आहे तर खूप करण्यासारखं, पण आपल्या जागा म्हणजे आपण जागेवर जास्त काही तर करू शकतो.
हां. हां. अच्छा. करू शकत नाही.
हेच तर खूप झालं. एवढ्या म्हणजे एका एका रूम मध्ये पन्नास पन्नास आता मला खूप वाटते. रोजचे पेशंटचे फोन येतात, रोजचे, इथे पेशंट आहे घेऊन जा, इथे पेशंट आहे घेऊन जा, रस्त्यावर पुन्हा पेशंट तयार जा. पण आम्ही आणतो बघता लागला घरी सोडतो, काही काही रोज जात नाही, जागेची कमतरता.
हां. अशा या नंदादीप फाउंडेशनच्या नंदिनीताई सावरता सावरता आवरता आवरता हा संसार सुरू आहे यांचा. संदीप भाऊ सोबत सगळी रुग्ण तुम्ही जाऊन आणले की काही स्वतःहून पण आले किंवा कोणी आणून दिली असं पण होऊ शकतं?
आम्ही असं काही लोक येतात ते
हां.
हे तुम्ही घ्या. नाही, आम्ही घरगुती पेशंट, आमचं कामच नाही घरगुती पेशंट घेण्याचं.
हां. हां.
तर लोक घरून रस्त्यावर आणून सोडून जातात पेशंट. असे खूप पेशंट आलेले आहेत. ज्या माणसाला चालताच येत नाही, तो इतकी जागा तिथे करू शकत नाही, तो पेशंट आपल्या दरवाजावर कसा राहील, म्हणजे गेटवर आणून सोडून देईल.
हां. हां.
असे खूप दोन पेशंट झाले. पण रस्त्यावर कसे काय, तसं आपण यवतमाळ जिल्हाच म्हणजे यवतमाळ तरी पूर्ण मनोरुग्ण मुक्त केलं होतं, केलं.
हां.
पुन्हा पेशंट रस्त्यावर आपल्या इथं पुन्हा फोन येते रात्रीचा, दिवसा तर नाही येत, रात्रीचा फोन येते, येते पेशंट आहे तुम्ही घेऊन जा.
हां.
कसा काही जो चालूच शकत नाही व्यक्ती, जो बोलू शकत नाही, ते कसे काय येतील?
अड हां. ते तुमच्या गेटवर आणून
बरोबर गेटवर, कुठे बस स्टँडवर, सरकारी दवाखान्यात आणून सोडून. आपण घेत नाही, हो, आपण घरगुती पेशंट घेत नाही म्हणतो ना.
तुम्ही जाऊन घेऊन येता. हां.
लोक घरी घरगुतीच पेशंट म्हणजे घरचेच कोणीतरी आणून सोडत असते ना. पुन्हा आपण तर जाऊन आणतोच मग रस्त्यावर, म्हणजे रस्त्यावर तर ठेवू शकत नाही. कितीही वाजता फोन आला तरी आम्ही पेशंट.
नंदादीप फाउंडेशनला आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्यातर्फे जी मदत करता येईल ती मी नक्कीच पुढे यांना करेल. तुम्ही सुद्धा थोडी ना थोडी मदत कराल अशी आशा करते आणि आजची मुलाखत थांबवते. धन्यवाद.